तर मी घरातून येताना एक गाणं गुणगुणत होते आणि ह्यांनी मला बोललेत की काय बोलायचा.
आणि मी काय म्हटलं, जी गाणं तू म्हणतेस तर, कारण की हिला गाणी म्हणायची आवडच आहे पहिल्यापासून, गाणी म्हणते सारखी गाणी चालू असते तिची. म्हटलं जे आता तू गाणं म्हणतेस ह्या गाण्यात फक्त एक शब्द बदलायचा आणि आपल्या रायबासाठी गाणं म्हणायचंच आज. ही नाही म्हणत होती, मी जबरदस्ती तिला गाणं म्हणायला लावले. आणि हा शॉर्ट व्हिडिओ उद्या सकाळी 7 वाजता आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका, कारण की रायबाच्या मालकिनीचा आवाज कसा आहे तो तुम्हाला उद्या कळेलच सकाळी.
होय होय, बघा नाही की म्हणजे मी कसं म्हणलंय ते आम्ही म्हणून घेतलंय, गाणं तयार आहे, तर ते तुम्ही आता सकाळी
आणि ते कमेंटमध्ये सांगायला आणि पहिल्यांदाच धाडस
धाडस केलंय मी, म्हणजे मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटतंय, पण तुम्ही उद्या सकाळी 7 वाजता तो शॉर्ट व्हिडिओ बघून सांगा की कसं वाटतंय ते.
चला.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे ते म्हणजे रायबाचं खाद्य आम्ही कसं शिजवतो ते, कारण भरपूर कमेंट येतात की तुम्ही रायबाला खाद्य काय देता, तुम्ही रायबाला खाद्य काय देता, रायबाचा खुराक काय आहे. तर आज तेच तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आणि त्याचबरोबर आता अजून अशा कमेंट येतात की आपल्या रायबाचा कलर बदलायला लागलेला आहे, रायबा कोसा पडत चाललेला आहे. तर आम्हाला कशी फारशी एवढी माहिती नाही की कलर बदलल्यावर की काळा कलर झाल्यानंतर काय होतं आणि पांढरा कलर झाल्यानंतर म्हणजे काय बदल असतो, हे तर आम्हाला माहीतच नाही. पण चला कमेंट तर भरपूर येत आहेत आणि त्याचबरोबर खुराकाच्या सुद्धा कमेंट येत आहेत. आणि ह्याच्या आधी सुद्धा आपण भरपूर व्हिडिओ केलेले आहेत रायबाच्या खुराकवरती, पण कसं आता ते खूप मागे गेले आहेत आणि आपली फॅमिली नवीन नवीन वाढायला लागलेली आहे, भरपूर नवीन मेंबर्स यायला लागले आहेत, तर त्यांच्या ते लक्षात येत नाही की कोणता व्हिडिओ आहे ते, म्हणून आज आपण रायबाच्या खाद्याविषयी व्हिडिओ करत आहे. तर त्याचबरोबर काल एक म्हणजे इन्स्टाला आपल्याला म्हणजे मेसेज केलेले आणि त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा दिलेला. तर त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनेल आहे आणि ते कसं नॅचरल पद्धतीने एक घोडा आणि गाई सांभाळतात, म्हणजे मी कसं नॅचरल पद्धतीने सांभाळतो आणि ते कुठेतरी नाशिकच्या पुढे आहेत, खूप लांब आहेत आपल्यापासून, मालेगाव असं काहीतरी, म्हणजे लक्षात नाही राहिलं.
मालेगाव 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 काय तर असं.
तर मग ह्यांनी त्यांना कॉल केलेला, त्यांनी म्हणजे भरपूर असं हेच केलेलं की म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं की कॉल कराच, नक्की करा, मला बोलायचं आहे तुमच्यावर.
छान माहिती दिली एकदम मस्त.
तर मग त्यांनी नंबर दिलेला, मग ह्यांनी कॉल केला त्यांच्या नंबरवरती आणि मग आता त्यांनी सांगितलं की रायबाला काय द्यायचं ते, आणि त्यांच्या चॅनलचं नाव आहे Indian cow and horse lovers. तर असं एक त्यांचं चॅनल आहे. तर त्यांनी मग छान माहिती दिली, आम्ही पण त्यांचा चॅनल बघितला तर त्यांच्या चॅनलवरती त्यांचा छान घोडासुद्धा आहे आणि गायसुद्धा आहे, स्वरूप नावाचा घोडा आहे ना, मस्त आहे.
हो.
आता आपण त्याचबरोबर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे वातावरण कसं बदलत चाललेलं आहे, जे आम्ही नवीन गोष्ट ॲड करतो ती तुमच्याबरोबर शेअर करतोच. तर वातावरण बदलत चाललं आहे, तर ते बोलले की एक म्हणजे रोज घातली तर उत्तमच, ती म्हणजे हळद. तर आता आपण रायबाच्या खाद्यामध्ये ही हळद घालणार आहे.
नवीन एक वस्तू ॲड झाली रायबाच्या खाद्यात.
ॲड झाली आहे ती म्हणजे हळद.
का घालायला सांगितले हळद, उपयोग काय त्याचा?
कारण कसं आता आपण सांगू शकतो वातावरण बदललंय बाबा, माझं डोकं दुखतंय, माझं अंग दुखतंय, आणि ते बोललेत की तसं जनावर सांगू शकत नाही, म्हणजे त्यांचा अनुभव जास्त आहे.
ते काय बोलले की तुम्ही दररोज रायबाच्या खाद्यात एक चमचा हळद घालत जावा, एक घाला दोन घाला चालतंय.
हां हां
कसं आहे, ती मुक जनावर आहे, ती सांगू शकत नाही की माझं डोकं दुखतंय बाबा आज, माझं पाय दुखतोय, माझ्या पोटात दुखतंय.
हो
त्यासाठी तुम्ही ती घालत जावा. आणि यात महत्त्वाचं ते काय म्हणले, आपण जे कुट्टा वगैरे टाकतो जनावरांनी, त्यात काय असते ते बायचान्स मुंगी किडा वगैरे ते असते, मग ते त्यांच्या पोटात जाते.
हां.
मग हे हळदीचं काम कसं आहे, पचनक्रिया वगैरे सगळं व्यवस्थित करते, काय डायजेशन वगैरे त्यांचं व्यवस्थित होतं हळदीमुळे. आणि दुसरा मुद्दा त्यांनी काय सांगितलं आहे,
ही हळद म्हणजे ही आपली घरचीच हळद आहे, अशी काही वेगळी वगैरे नाही.
हां, आणि आयुर्वेदिक आहे त्यामुळे काही विशेष हार्ड आहे. आणि दुसरा मुद्दा काय सांगितलं यांनी, हा चेहऱ्यावर ग्लो. आपण कसं म्हणतो हळद लावल्या दिसतोय, हळद खाल्ल्यावर कसला चेहरा दिसतोय.
होय
दुधात आपण हळद पितो, मी जिमला जाताना पितो माझे कायम हळद, नाही नाही संध्याकाळी झोपताना पितो, तेव्हा चेहऱ्यावर ग्लो वगैरे आलेला. म्हणून हळदीचा एवढा उपयोग आहे. म्हणजे दररोज हळद हळद घालतच जावा तुम्ही.
हो, म्हणून आता मी काय केलंय तर इथं रायबासाठी जर खाद्य शिजवायचं आहे तर त्याच्यासाठी आधी मी इथं पाणी गरम करत ठेवलंय. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे जरा
रायबाचं खाद्य बघा किती राहिले आता, संपत आलं काही
संपत आलेलं आहे.
आता अजून.
मध्ये कसं थोडंसं नवीन खाद्य आणलं आणि आपला रायबा थोडासा कणकणायला लागला तर त्यानं म्हणावं असं काहीच खाल्लं नाही. तर आता पाण्याला उकळी आली,
आणि बघ्या रायबा कसं करतो खाद्यात जरा काय बदल केलाय की बाबा खातच नाही काय.
बदल केला की खातच नाही, मग काही ह्यांनी सुट्टी देत नाही, त्यांनी पाचतात त्याला. तर आता आपण पोह्याचा एक चमचा आहे, तर हा सपाट चमचा घालूया, कारण साहेब पहिल्यांदा खाणार आहेत.
बस झालं, थोडं घाला थोडंसं.
नको नको, खाल्लं तर उद्या घालायचं नाही, संध्याकाळी घालूयाच. आणि हे जे आता मी खाद्य शिजवत आहे तर रायबा हे 2 टाइम खातो.
आता किती महिने, 7 महिने, किती म्हणजे 2 दिवसात 7 महिने पूर्ण होतील त्याला.
हो, 7 महिने.
रायबा आपला 8व्या महिन्याला चालू होणार.
भरपूर कमेंट येतात की रायबा नक्की. तर आता पाण्याला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि असंच एकदम कडक उकळलेलं पाणी आपल्याला खाद्य शिजवायसाठी पाहिजे.
आता किती वाट्या घालतोय आपण?
दाखवूया कसं 2, हां दुसरी वाट
2, ती दुसरी आहे, 2 3 आणि 4, अजून एक.
4 अजून आहेत वाट्या, अजून 1 किलो आता खाद्य आपण प्रॉपर चारतो.
खाद्याचं नियोजन सगळं इकडं आहे रायबाच्या मालकिनीकडं, आम्ही नुसतं चारायचं काम करतो. आता वाढवायचं कधी, 15 दिवसांनी थोडंसं.
होय, खाईल तसं खाईल तसं, हो, एकदम पण लोड द्यायचा नाही.
हे आम्ही आहे वाढवत वाढवतच एकदम वाढवलेलं नाही खाद्य त्यांना.
आता ह्या झालेल्या आहेत 6 वाट्या. हां, अजून 1 वाटी खाद्य आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. मला कसा अंदाज आलेला आहे, तुम्ही जर हे खाद्य आणलं किंवा ऑनलाईन सुद्धा ते देतात शिराळ्यातून, तर काय करायचं, ह्या 2 वाट्या पाणी घेतलं तर 1 वाटीच खाद्य त्यामध्ये मिक्स करायचं, पण एकच की पाणी प्रॉपर उकळलेलं पाहिजे.
आधी उकळायचं नंतर टाकायचं ना.
हो, आणि आता हे असं असं घट्ट झालं पाहिजे आणि छान शिजल्यानंतर उकळी आल्यानंतर तुम्ही बघा कसं दिसतंय ते. तर आपण जसं की म्हणजे त्या दुकानदारांच्या जवळ आम्ही त्यावेळेस मुलाखत घेतलेली, तर मी पण गेलेली. मग कसं लेडीजना रेसिपी म्हटलं की लगेच लक्षात येतं. तर ते सर बोललेले की तुम्ही हे जे खाद्य आहे ते आपण जसं शिरा उपीट करतो त्या पद्धतीने असं शिजलं पाहिजे, म्हणजे असं वैरलं गेलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. तर आता त्या पद्धतीने हे मी मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता अजून असं पातळ आहे. तर हे बरोबर 1 किलो आणि आसपास 100 ग्रॅमच्या पुढं गेलेलं आहे खाद्य.
आता किती वेळ ठेवायचं?
कारण कसं ते बरोबर आता 10 मिनिटात, 9 वाजून 5 मिनिटं झाले बरोबर आपण 9:15ला गॅस बंद करायचा आणि तोवर ते एकदम प्रॉपर शिजतं. आणि उकळी आल्यानंतर पाण्याला हे छान मिक्स झाल्यानंतर गॅस पूर्ण असा कमी करून ठेवायचा. इथं असा गॅस कमी, एकदम स्लो.
बघूया आता रायबा शेट आपले खातायत का
खातायत का? तर इथं तर हे खाद्य तयार झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तर काल आम्ही म्हणजे ह्यांनी त्या दादांच्याबरोबर बोलले, तर ते दादा बोलले की तुम्ही जे देवाचं दाखवता, जे तुमच्या गावचं दाखवता, तर ते बघायला सुद्धा आम्हाला खूप आवडतं. तर चला आज आपण आपल्या इकडचं जेवण सुद्धा दाखवूया. तर सकाळची वेळ, मुली स्कूलला गेलेल्या आहेत, वाजलेले आहेत 9:15, चपाती तयार आहे, त्याचबरोबर इथं आमटीसुद्धा तयार आहे वांग्याची, इथं भाताचा कुकर तयार आहे, भात शिजून तयार आहे आणि इथं आहे पावट्याची उसळ. आणि मुली गेलेल्या आहेत स्कूलला टिफिन वगैरे घेऊन आणि आता झालं त्यांनी पण जेवतील आणि रायबाकडे जातील. तसंच हळूहळू आता आमचे भाऊजी पण कसं आमच्या गावचे उपसरपंच आहेत, तर त्यांना पण सकाळी लवकरच जेवण लागतं, ते पण आता जेवतील आणि बाहेर जातील समाजकारण करायला. तर त्याच पद्धतीने त्यामुळे आमचं एवढं लवकर जेवण आवरलेलं असतं आणि इथून पुढे मग मला वेळ असतो म्हणून आम्ही व्हिडिओ वगैरे करत असतो. आणि ह्यांनी जातील नंतर रायबा आवरायला. तर अशा आज का हो, आज एका म्हणजे पाहुण्यांचं, ह्यांच्या मित्रांच्या मामांचं रक्षा विसर्जन आहे, तर हे तिकडे जाणार आहेत.
नाही. आधी मी रायबा आवरून येणार आहे, जायचं आज.
मग जेवणार नाही तुम्ही आता?
आता नाही, रायबा शेटला चालवायचा आहे आज आधी, तो व्हिडिओ करायचा आहे. चालवायचा म्हणजे छकड्याला चुकून नाही चालवायचा, मोकळा आहे.
हो, तो एक मोकळा चालवायचा आहे, त्याचा आता स्टॅमिना वाढवायचा आहे चालण्याचा दम, म्हणजे ह्यांनी आता बघणार आहेत हळूहळू एकट्याला होता होईल तेवढं लांब घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहेत.
महत्त्वाचं म्हणजे आत्ता रायबा आपला दिसायला आलाय कोसा, म्हणजे आता त्याचा कलर बदलत राहतोय सारखा, एकदा कोसा दिसतोय, मध्येच पांढरा दिसतोय.
हो, एकदम पांढरा शुभ्र
खरं आता जास्त करून कोसा दिसायला आलाय, चेहरा पूर्ण व्हिडिओमध्ये दिसतेच, पाय पण.
कोसा दिसायला लागला, पाय पण पहिल्या व्हिडिओमध्ये पण दिसायचं नाही, थोडं थोडं दिसत होतं,
मग कोसा दिसलेला चांगला असतं का कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण की आम्ही या क्षेत्रात पहिल्यांदाच नवीन पडलो, त्यामुळं तुम्ही अनुभवी आहेस आमच्यापेक्षा जास्त.
पहिल्यांदा चालू, बरोबर आहे. आणि होय, भरपूर अनुभव आहेत भरपूर आणि भरपूर चांगल्या कमेंट करतात आणि त्यांना इतकी काळजी वाटते. आणि रायबावर तर
आणि महत्त्वाचं आपल्याला समजावून सांगते ती, असं करा तसं करा.
होय तसं करा. आणि आम्ही खरं ते खरं, आम्हाला माहिती नाही तर माहिती नाही.
मग आम्हाला फक्त आता कमेंटमध्ये सांगा आपला रायबा कोसा पडायला लागलाय, मग कोसे बैल ह्या क्षेत्रात पळतात जास्त का नाही? हा नाही,
नाही होय. आणि एक दोन कमेंट आलेल्या की कोसा होतोय म्हणजे तो नक्कीच पळणार आणि कोसा बैलांना शर्यत म्हणजे पळायसाठी काय स्पीड चांगला असतं, आम्हाला काही तेवढं समजलेलं नाही, जाऊ दे.
<laughs> आजच्या व्हिडिओमध्ये कळेल आपल्याला.
तरी पण तुम्ही सांगा एकदम सोप्या, हा सोप्या एकदम साध्या सोप्या ह्याच्यात सांगा आम्हाला.
मी आणि आज आणि आता खाद्य घेऊन गेले कोसा कलर आणि एकदा दाखवतो रायबाचा.
दाखवा. हो, मांड्या पण पडले, मांड्या आणि ते तोंड पाठी तर
मांड्या म्हणजे कोसा पडलाय तरी पण इतका छान दिसतोय, कोसा पडल्यावर छान दिसायला लागलाय, दिसायला लागला. आत्ता 7 महिने पूर्ण झाले तर आत्ता दिसायला लागला बैलागत.
बैलागत
आणि इंस्टाला तर एवढ्या कमेंट येते त्या, पर्सनल की रायबा खरं सांगा किती महिन्याचा आहे, मग त्या पटतच नाही.
हो, म्हणजे कमेंट करून सुद्धा इंस्टावर येतात पर्सनल ही करायला की
फोटो टाका त्याचं जन्मलेलं वगैरे.
कालच एक म्हणजे दादा ह्यांनी पन्हाळ्याजवळचे, तर ते बोलत की माझ्या आणि माझ्या मित्राची पैज लागल्या की मित्र म्हणतोय रायबा 18 महिन्याचा आहे आणि म्हणजे खरं सांगा की तुम्ही किती महिन्याचा आहे रायबा, आणि रायबा जन्मलेला फोटो टाका. मग काय झालं त्यावेळेस असं काही डोक्यातच नव्हतं की पुढं जाऊन रायबा आपला असा.
नाही, नशीब मी एक माझ्या मित्राला जन्म झालेला 31 डिसेंबरला जन्म झाला आपल्या रायबाचा आणि तेव्हाच फोटो मी पाठवला
आणि मग हो, आणि तो फोटो काढलेला, मग ते फोटो सापडला नाही, पण चॅटिंगच्या वेळेस 31 डिसेंबर अशी तारीख पडली, मग त्याचा स्क्रीनशॉट काढून त्यांना पाठवला.
व्हॉट्सअपला.
मग ते बोलले की आम्हाला पटतच नव्हतं की खरंच रायबा म्हणजे ह्या 7 महिने पूर्ण होतील असं.
7 महिने पूर्ण झाले या 1 तारखेला.
हां, तर आता बघू शकता 2 मिनिटं कमी, प्रॉपर 10 मिनिटं, अजिबात कमी जास्त आम्ही करत नाही.
आणि महत्त्वाचं रायबाचं आपल्या आईचं दूध कमी आलं,
हो, दूध कमी आले, आता दूध पाजायचं आहे, चालू करायचं,
आता दूध पण चालू करणार आम्ही रायबाला. म्हणजे आमच्याकडनं जेवढं होईल तेवढा आम्ही प्रयत्न करणारच आहे.
करा ट्राय
भले आपला रायबा पळेल नाही पळेल, आम्ही जे प्रयत्न करणार आहे ते हां ते 100% देणारच आहे आम्ही.
नाही पडेल, 100% आपण द्यायचं. तर आता बघू शकता प्रॉपर 9:15 झालेलेच आहेत, 10 मिनिटं झाली. तर आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. तर कसं फुगलंय ते बघा खाद्य, आणि हो का कसं दिसतंय,
हा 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 रायबापेक्षा आपल्याला मलाच खा वाटायला लागलं.
हो का एकदम कसं म्हणजे फ्लफी झालं, एकदम असं फुगले.
वास पण कसा येतो आणि मात्र त्यात गुळ पण आहे
हो, गूळ आहे, मीठ आहे, हळद आहे, आज हळद पण ऍड झाली. म्हणजे कसं शिजलंय तुम्ही बघू शकता, एकदम असं केक सारखा, केकचा कसा स्पॉन्ज असतो तसं झालेलं आहे.
आणि कडधान्य सगळीच.
आणि आता थोड्या वेळाने थंड झालं की सेम केक सारखं पडतं. तर चला आता मी गॅस करते बंद, आणि आता तुम्ही हे नेऊन रायबाला चारा.
चालते, चला कॉपी द्या आधी आम्हाला.
चला हो दे.
वीर रायबा, ए रायबा, रायबा शेठ, रायबानं पुन्हा खिडकीतनं बघा काय करतो, बघा कसं उठतोय आता. जरा आपलं दिसते, उठा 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 उठा, आयला आपलं दिसायला लागलं. हा उठले उठले रायबा शेठ. का आहे का कोसा पडायला लागला, हे कोसा कमेंट भरपूर येते त्या, रायबा कोसा पडायला लागला, छान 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 म्हणते ते. नंतर ही काय पाय त्याचा जन्मताच कोसा आहे ते. दुसरा हिथं एक दिसायला लागला कोसा असा, शेपट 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 पण कोसा दिसायला लागले. आणि 2 दिवसात रायबाला आपल्या 7 महिने पूर्ण. हो का ना रायबा, काय झालंय? ही रायबाची मम्मी, ही मंगी. कमेंट येते भरपूर, राधाला दाखव जावा, राधाला दाखव जावा. राधा ही रायबा आणि ही राधा. चला काय करते बघ्या. रायबाची मावशी आणि ही तीन चिली पिली, ही जी मम्मी, ही ही जी मम्मी, ही मम्मीला मम्मी कशी मध्ये बसल्या बघा, आहे का? दोघांच्या मध्ये मम्मी बसल्या. बॉडीगार्ड आहेत दोन, कशी बघतील. ही रायबाची मावशी, ह्यो बाजा. आणि महत्त्वाचा विषय तो होता सुलतान. सुलतान आता पाऊस कमी आल्यानंतर गेलेला आहे. आखाड्यातला पाहुणा गडी मोडायसाठी आलेला. आता इथं आपण रायबाला मस्तपैकी जागा करायची, शिंग पण घासणार नाही, काही करणार नाही. चला आता राधा बघूया आपण. तर इथं राधा, हो राधा राधा, आईला राधा नुसती राधाच आहे, लय धाड पाडती, त्याला बांधून ठेवतो कायम. आत्ता जरा ढिली सोडली. आता रायबाचं आवरतो. रायबा शेटला बर, आता रायबा शेट बघा काय करतील आपलं. म्हणून रायबाची कमेंट आलेली, रायबाला एवढा ढिल्ला बांधू नका, यासाठी ढिल्ला बांधतो रायबाला मी. अशी त्याची मम्मी मागं सरकते त्याला पाजायला कायम. खाद्य मागायला आला, खाद्य काय हे खाद्याची पाट, खाद्य मागायला आला. थांबा, गरम आहे जरा, गरम थोडं गरम आहे, थांब. या रायबा, गावाने ठेवलं की साहेब गावाने तर पाठी उचलून बाहेर फेकतात. अरे वा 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 वा, खातेत खातेत खातेत. आभारी आहे रायबा खाद्य खाल्ल्याबद्दल, एक नंबर. चला नंतर भेटू आपण. ज्याचं भ्या वाटत होतं खाणार नाही, रायबा खायला लागलात. ओके, आता खाताना डिस्टर्ब करा नाही साहेबासनी अजिबात. तर बघा घरी आलो आत्ताच, आणि आज सोमवार असल्यामुळे रायबाच्या मालकीने जवळजवळ 2-3 तास पूजा असते. पुस्तक वाचायलाच 1 तास.
2-3 तास का 4-5 तास? एवढा नाही हो, 1-1.5 तास जातो.
पुस्तक वाचायला किती वेळ सोमवारचं? आणि सोमवारची उठतीस किती वाजता सकाळची?
पूजा रोजच होते पहाटे 5 वाजता.
पहाटे?
5.
तर सोमवारला मॅडम ह्या कडक पाळतात, त्यासनी अजिबात दुसरं काय चालत नाही इकडे तिकडे.
हो. खात नाही मी काय सुद्धा.
फळ पण खात नाही, फळ साधं.
खाल्लं तर फक्त म्हणजे कधीतरी जास्त बाबा गोळ्या औषध आपल्याला कणकणीच्या आहेत ना, जास्त त्रास असला तर एखादा ऍपल आणि पाण्याचा एखादा घोट, नाहीतर काहीच नाही.
असं मॅडमचा उपवास असतो सोमवार. केव्हापासून आहे तुझा?
लहानपणापासून. आणि मला लग्न व्हायच्या आधी सगळी म्हणायची, एवढा सोमवार का करायला लागला, सत्तापासून का सोमवार करायला लागलास, चांगला नवरा मिळू दे म्हणून चांगला.
लहानपणापासून.
म्हणजे असं माझ्या मनात पण काही त्यावेळेस नव्हतं, फक्त एक भक्ती भाव असा महादेवाबद्दल पहिल्यापासूनच एक मनात कुठेतरी एक आस्था आहे माझ्या की महादेव, असं काही वेगळीच एनर्जी आहे मला. मी तेव्हापासून उपवास केला, मला श्रीषा पण झाली ना, म्हणजे माझं सिझेरियन झालं तर सुद्धा मी उपवास सोडलेला नाही.
हां, मग मिळाला का नवरा चांगला?
तर नवरा लई चांगला आहे, म्हणजे माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करते. जसं की युट्यूब माझीच इच्छा होती, पूर्ण केली. आणि जसं आपण निस्वार्थ जर देवाची भक्ती केली ना तर आपल्याला कोणता म्हणजे इच्छाच मागायला लागत नाही, सगळं आपोआप आपल्याला मिळून जातं. फक्त मनात चांगला भाव ठेवायचा.
फक्त वेट आणि वॉच,
वॉच. आता आमचं युट्यूबचं पण तसंच झालंय.
वेट आणि वॉच. आता इन्स्टाचं पण, इन्स्टाची ID सांग आपली.
हो झालंय का?
Shrisha Nikam. आज होतील 1000 फोन. आम्ही रायबाचं व्हिडिओ काय, रायबाचं ना आमचं काय गणित कळणार.
काहीतरी म्हणजे पुण्य आमचं रायबा आमच्या म्हणजे दावणीला आला आणि आमच्या आयुष्यात आला.
मागल्या जन्मीचं पुण्य मानायचं, आपल्या दावणीला आला. हो.
म्हणजे हे सोपं होतं युट्यूबमध्ये पुढे जायचं तर ते पण निघालं.
आता आणि इंस्टाला पण एक व्हिडिओ 2-3 टाकलं तर एक व्हिडिओ गेला आहे 4 लाखाच्या, 4 लाखाच्या पुढे गेला.
4 लाखाच्या वर. आणि म्हणजे आमची इच्छा होती की एक 300च्या वर आमचे फॉलोअर्स जाऊ दे.
फॉलोअर्स व्हावं.
आणि ज्या दिवशी आम्ही असं म्हणजे नुसतं मनात ना म्हणलो त्या दिवशी 900 फॉलोअर्स पूर्ण, म्हणजे मनात चांगलं.
हो, फक्त मनातनं बाळूमामाच्या नावानं चांग भले.
आणि बरं चालतंय, आजचा व्हिडिओ इथं संपूया.
चला नाही शेवट तिथं करायचं नांदेड
कुठं गावंढळ. तर आमचे भाऊजी निघाले आहेत
शेनेगावचे
उपसरपंच.
उपसरपंच
व्यवस्थित सांगायचं.
डेपोडी.
हो, पाणी पिलं का?
चला
चला तर रांगोळी काढून घेते नावर.
आणि शेनेगावचे डेपोडी सरपंचाचे मातोश्री आई साहेब काय करताय?
खाते हो शिरा.
शिरा आणि काय याची चटणी कारळाची.
खोबऱ्याची.
जसं की आम्ही तुम्हाला काल बोललेलो कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे काल सोमवार होता, आज आहे मंगळवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहे ती म्हणजे राधा. तर राधाविषयी खूपच विचारणं येते की राधा कुठं आहे, राधा काय, राधा दिसतच नाही व्हिडिओमध्ये. तर चला आज आपण राधा बघूया.
अजून आज आहे आपण ना ना खाद्य
हो, आणि खाद्य आज संध्याकाळचं घेऊन आलो शिजवून डब्बल. तर इथं असं
खाद्य रायबा शेटचं, त्यामुळे रायबा वराडले नाही. त्याचं टायमिंग कुठं झाले अजून?
टायमिंग नाही झालेलं.
ते वाटतं साहेब, त्यामुळे वराडले नाहीत आहे का?
होय,
रायबा गाय कशी मागे सरले प्याला पाजायला बघ आहे का?
दुपारचं टायमिंग 2:30 वाजता ना, 2:30 वाजलेत आता.
पे पे रायबा पे, काल चाललायस बाळा. मालकाला पण चालवले
<laughs> पळवले.
पळवले. राधाचा एक नवीन मित्र झाला तयार. ये इकडे दाखवतो कुठं असते बघ की आता राधा. आज आणतो आज <laughs> ना ना का आवाज आणतो.
अहो राधा बघा कुठे आहे ती बाजा.
भाज्याजवळ असते आता. बा लय छान आहे भाज्या, सांभाळून घेतो राधाला.
म्हणजे
हे बघ आहे का कशी कशी लय धाड पडते,
अगं बाई, नाही नाही तुम्हाला लाड लागते बरं का तिले.
लय लाडा. ए राधा इकडे, राधा मॅडम
राधा,
लय छान आहे.
ए राधा.
फक्त अजून महिनाभर परत तुम्हाला राधा पूर्ण संपूर्ण दाखवणार. काय करत होती भाज्याला कोणास ठाऊक, कुस्ती खेळत होतीस काय ग भाज्यावर? नानाला कसं करत? रायबा शेटचं खाद्याविषयी सांगूया आपण.
होय होय सांगूया. राधाची मम्मी, ओ राधाची मम्मी, तुमची राधा बघा बाजाजवळ कशी बसल्या.
काय ग राधाची मम्मी?
ओ ती पुढं पुढे यायला लागल्या.
इथनं इथनं दिसते का बघ्या?
हो
हा
होय, पुढं पुढे यायला लागल्या तुमच्याजवळ.
जवळ यायला लागल्या म्हणजे काय माहितीये का खाद्य. हा बघ, हा बघ, पहिल्यांदा चाटली मला राधाची मम्मी आहे का?
मग ही हात सारखं खाद्य घालते.
आज रायबागत काय चावाय बघतेस काय?
रायबा पण चौक आहे.
हा ही नाहीच काय करत, फक्त रायबा मम्मी जवळ जायचं आता.
नाही बाई, मला मारल ही राधाची मम्मी.
आणि शानी आहे शानी.
चल आता हाय अशी रायबाच्या मम्मीकडे.
<laughs> हो, हिला कधी होणार हो पिल्लं?
हिला पण होणार आहे लवकरच, पोट लय दिसायला लागले.
लई दिसायला लागले ते.
चल रायबाच्या मम्मीकडे चल.
हो बघा साहेब मारत बिरत नाही ना का?
नाही मारत, फक्त भेट नाही. किती जर त्याला शिक्षक केलंच तरी ते हालत नाही.
आता बघायचंय
हा
हो का?
जाऊ बरं. हा जा जवळ जवळ जा, कर की जरा माया मार, हळूहळू जा सांगतो तुला.
हो तुमची काय इच्छा आहे काय मला मारल?
हा जा, लाव हात, हात लाव, लाव हात. थांब थांब,
नको तुम्हाला मारल.
मला मारशील की. हा ये लाव हात. हा बघ तर या मॅडम, या साहेबांचं काय चाललंय बघा.
हो का हो का? लय या शाडविषयी मी काय केलंय मी?
हो का, हो या साहेबांचं काय चाललंय बघा. ए दोघ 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 काय करते दाखव. ए ए ए
तिला माझी अलर्जी. हा करा करा मया करा.
आली आली.
आज सगळीच लय लाडात आली तो.
आत्ताच आठवत होती तू आल्यावर तिकडे जरा होती
ए रायबा,
ही तेव्हा रायबा आणि रायबाची मम्मी आणि आपली मंगी
मंगीचा तर लय जीव आहे तुमच्या.
माझ्यावर जेव्हा आता खुश करते, खुश
त्यासनी जवळ येऊन देत नाही लय मंगी.
आहे का मंगीचा विश्वास. कधी कधी लाड आले ते, कधी कधी
भाऊजीसनी कशी भीती हो?
तुला त्याला नाही.
भाऊजी तिथं तिच्या जवळ जरी गेलं तरी अशी करती म्हणजे गरीबासारखी. आणि ह्यांच्या जवळ मारकी मस होत्या लगेच.
चला तुम्ही आता चला चला खाद्याविषयी बोला महत्वाचं आता.
चला हो खाद्याविषयी जर मी तर तुम्हाला म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये, पण ते काल आम्ही घेतलेलं की आपण आता खाद्यामध्ये हळद मिक्स करायला सुरू केलं, नंतर तूप पण घालत होतो आणि ज्या दिवशी तूप घातलं त्या दिवशीच रायबा आजारी पडलेला आणि ते आमच्या लक्षात आलं नाही की, आणि आम्हाला वाटलं की रायबा तूप खात नाही, त्याला वास येतोय असं तसं, पण नाही रायबा आता मी काल रात्रीपासून तूप घालायला लागली तर रायबा तूप पण खायला लागलाय. म्हणजे रायबा आता शहाणा झालाय.
आवडीन खातोय, सकाळी घातलेलं बघ संपवलं.
हो सगळं एकदम संपवून टाकलंय. तर रायबा आता शहाणं बाळ झालंय, शहाणं बाळ. तर बाळानं सगळं खाल्लंय आणि आताच्या सुद्धा खाद्यात तूप घातलेलं आहे आणि तुम्हाला गरम गरम खाद्य दाखवलेलं. हो तुम्ही ते शेअर केलंय का त्याला घातल्यानंतर?
हो तूप हळद, हे काय हळदीनं पिवळं दिसायला लागली.
हा हा जराशी अजून हळद घाल, लय गरम आहे, मी आता शिजल वाजले किती बघा.
आय ग गरम आहे मी. रायबा शेठ, हे आपले रायबा शेठ.
तर रायबा म्हणतोय की मी बसतो आणि तू मला गोंजर. तर अशा तुम्ही बघू शकता मी इथं आल्या तर रायबा बसायला लागलाय, मला बोलवायला लागलाय की इकडं ये.
एक वैशिष्ट्य आहे त्याचं, काय माहिती आहे का, तो आली शेडत की तो बसाय बघतो आणि का बोलवायला लागला आहे का.
हा
था था जाऊ नको, काय करतो बघ्या.
काय म्हणतोय?
त्याच्या डोक्यात काय माहिती आहे का आता की तू त्याच्या असं गळ्याखाली हात घालावा, मग तो मान ठेवून झोपणार साहेब. त्याच तयारीत आहे बघ.
अहो ठेवला हात, झोपा. काय गो काय गो माझी बाय. केस केस थोडा आहे, केस खायला आवडते त्याला.
केस केस चाटते केस.
सोनुकलीला हसू.
हा गाठला बघा हात, झाले साहेब आता.
हा आणि मला आता केस चाटायचे. नवीन नवीन साडी मी गावाला निघाल्या.
<laughs>
<laughs> मी गावाला निघाल्या. तू पण थोड्या दिवसाने गावाला जाणार तर आम्हाला नेणार आहेस का? होय ना? होय होय, कळतंय कळतंय मला. म्हणजे त्याला आता माया करून घ्यायचे.
तर इथं चालल्या वैरण टाकायची माझी गायला मगीला. आणि बाहेर येऊन बघतोय तर बघा रायबा शेठ, काय रायबा शेठ नवीनच करायला लागलाय आहे का सर.
थांबा, व्यवस्थित दाखवू. बोट आडवेत बघा, हे बघा रायबा चेहरा बघा, तोंड बघा त्याचं कुठं आहे का? काय रायबा, ए बाबा काय झालंय बाळा? ओ हो ओट ते वैरण टाकल्या बघ इथं, खा ओट खा वैरण.
का हो का?
हा वैरण खाऊ दे की साहेबासनी.
आळस लाई.
हा त्याची आवडती वैरण आहे. चला सगळ्यासनी वैरण टाकतो आता बरोबर. बघ खायला लागला ना.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहो साहेब म्हणा धन्यवाद.
साहेब इकडे बघा. ओ रायबा झोपले झोपले
पसरायला लागले पाय. तर चालतंय, तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला असेल. धन्यवाद.
रायबा रायबा इकडे एकदा बघू दे कॅमेरा.
रायबा वर बघ, कोण तर बोलवतोय.
रायबा. रायबा तुझे चाहते लय येते रायबा, इकडे बघ. ओक ओक.
तू सगळ्यांचा आहेस का नाही, सगळ्यांच्याकडे बघायचं. मला झोपू दे.
हा
हो का, दोन्ही पाय केलेले आहेत. आता साहेबांनी असे पाय चोळून द्यायचे, ते कसं पाय पसरायचं साहेबांना आवडते.
बस. पसरलं पाय. चालतंय. व्हिडिओ लय मोठा होतोय. Tata bye bye.
Tata bye bye.
Rayba Sheth.